ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा Tarksangat News. जालना व छत्रपती संभाजीनगर यामधील चौथ्या टप्प्यातील मतदानाला आज सुरुवात झालेली आहे. ही मतदान प्रक्रिया शांततेत पार होत असून <clears throat> यामध्ये काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनीही आपल्या सहपरिवारासह मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी त्यांनी सांगितले की आपला मतदान हा राष्ट्रीय हक्क आहे आणि सर्वांनी मतदान अवश्य करावे. यावेळी त्यांनी सगळ्यांना आवाहनही केले की येणाऱ्या काळात बदल घडवण्यासाठी मला विजयी करण्यात यावे, असेही यावेळी त्यांनी आवाहन केले आहे.
गेल्या 15 दिवसामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम खऱ्या अर्थाने आजच्या या दिवसाकरता असते आणि आज लोकशाहीतला खऱ्या अर्थाने महोत्सव आहे की माझ्या मनाप्रमाणे ज्या उमेदवाराला मतदान द्यायचं तो ते मतदाराला अधिकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिलेला आहे आणि तो अधिकार बजावण्याचं काम आज आम्ही माझं मूळ गाव पिसादेव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये केलं. याचा मला खऱ्या अर्थाने आनंद आहे की लोकशाहीमध्ये आपला प्रतिनिधी निवडून देण्याचा अधिकार आपल्याला. मी या जालना लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना विनंती करतो की आज आपला लोकशाहीचा अधिकार बजवावा आणि मला निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.